हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये उभारला गेला होता आणि आत्ता जो काही निष्कर्ष बाहेर येतो तो हवेमुळं आणि त्या ठिकाणचे जे काही बेस होता त्याचा बेसमेंट तो गंजल्यामुळं पडला अशा प्रकारचं वर्तमानपत्रात आणि चर्चेतून मी ऐकलं. मला असं वाटतं की याची काळजी जी घ्यायला पाहिजे होती बसवताना त्या कॉन्ट्रॅक्टरनी, ती काळजी त्या कॉन्ट्रॅक्टरनं जर घेतली असती तर अशा प्रकारची दुर्घटना घडली नसती. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल महाराष्ट्रातच नाही तर देशात आणि देशाबाहेरसुद्धा एक स्वाभिमान आहे आणि त्यामुळं एवढ्या मोठ्या महापुरुषाचा पुतळा ही दुर्दैवी घटना आहे. आमचे नेते आशिष शेलार यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफीसुद्धा मागितलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की जी दुर्घटना घडली ते अशा प्रकारची दुर्घटना इतर ठिकाणी घडली नाही पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत त्याचं एकदा पुन्हा ऑडिट केलं पाहिजे की पुन्हा अशा प्रकारची दुर्घटना घडणार नाही. आता ही जी दुर्घटना घडली याचं कोणत्याही राजकीय पक्षानं राजकारण करता कामा नये असं आमचं मत आहे. या ठिकाणी पुन्हा अशाच प्रकारचा किंवा याच्यापेक्षा मोठा पुतळा आपल्याला कसं बसवता येईल असा प्रयत्न महाराष्ट्रातल्या सरकारने आणि महाराष्ट्रीय जनतेनं केला पाहिजे.
कराड.
साहेब, आज राणे समर्थक आणि ठाकरे समर्थक समोरासमोर आले, तिथं राडा झाला मालवण.
हे बघा, ठाकरेचा आणि राणेचा राडा हा काही तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही आहे आणि दोघांनाही माहिती आहे की राडे कसे करावं आणि कसे होत असतात म्हणून, कारण राणेसाहेबसुद्धा कच्च्या गुरुचे पक्के चेले आहेत आणि एकाच संघटनेत दोघांनी काम केलं आहे. आरेला कार्य करणारी ती माणसं आहेत. जर कोणी राणेसाहेबाला कोणी बोलला असेल त्यांच्यापैकी तर राणेसाहेबाचे जे काही प्रत्युत्तर आहे त्याला ते त्यांच्यासारखंच येणार आहे. जर कोणी राणेसाहेबाच्या अंगावर जाणार नाही, कोणी त्यांच्या घरात जाणार नाही, त्यांना रात्रीच्या टायमाला घरात जाऊन अटक केल्याच्या घटना तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्यांना जेवायलासुद्धा जाऊ दिलं नाहीत आणि त्यांना रात्रीच्या टायमाला अटक करून नेलं. पण राणेसाहेब काय बोलले याच्यापेक्षा राणेसाहेबाला अटक केलं याच्यावर तर फोकस केलं पाहिजे खरं म्हणजे. त्यामुळं राणेसाहेबाच्या वक्तव्याचा विपर्यास कोणी करू नये किंवा राणेसाहेब आणि ठाकरे साहेबाची घटना ही काही फार तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही आहे. हे दोघांचं आरेला कार्याचं उत्तर येते.
समोरून अफजल खान येतील पण आम्ही लढायला तयार आहे.
साहेब, या पुतळा
आदित्य ठाकरे यांचं राणी पिता पुतळ्यावर निशाण.
आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे ठरलेले शब्द आहे. अफजल खान मुंबई तोडणार, मुंबईची राजधानी गुजरातला नेणार, हे ठरलेले त्यांचे. त्यांना विकासावर बोलताच येत नाही. अफजल खानावरच बोलतात ते, शिवाजी महाराजावरच बोलतात ते. आमचं असं मत आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यामध्ये दुर्घटना घडली छत्रपती शिवाजी महाराजांची, त्याच्याबद्दल संयम पाळला पाहिजे सर्वांनी आणि विकासावर बोललं पाहिजे. आता लोकांचे भावनात्मक बोलून मतं घेण्याचा हा प्रकार आहे. आमचं स्पष्ट मत आहे, या राज्यातल्या 2.5 वर्षाच्या काळात तुमच्या काय केलं आणि आत्ताच्या 2.5 वर्षामध्ये काय केलं याचं मूल्यमापन करून आत्ता निवडणुकीला बोललं पाहिजे.
मालवण प्रकरणात सरकारने तुम्हाला मवी आणि तुम्हाला खास करून आंदोलनाच्या रूपात.
साहेब, महाराज जो पुतळा पडला.